पालघर तालुक्यातील गोवाडे येथील तृतीयपंथी भाविका भावेश पाटील यांची किन्नर आखाडामधून महंत या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. किन्नर आखाडामधून धर्माचरण आणि समाज कल्याण प्रित्यर्थ महंत या पदावर भाविका पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या प्रित्यर्थ किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, प्रयागराज महामंडलेश्वर कल्याणीजी, महामंडलेश्वर अघोरी मणिकंदनजी तसेच इतर धर्माधिकारी आणि महामंडलेश्वर यांच्या उपस्थितीत आणि प्रत्यक्ष गंगा यमुना सरस्वतीच्या जलाभिषेक आणि गोमातेच्या दुग्धाभिषेकाने पट्टा अभिषेक विधी सोहळा पार पडला. पालघर तालुक्यातील गोवाडे येथील तृतीयपंथी भाविका भावेश पाटील यांची किन्नर आखाडामधून महंत या पदावर नियुक्ती करण्यात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आतापासून एक नवीन पद, नवीन नाव आणि जबाबदारी समवेत लोककल्याणासाठी नवीन प्रवास सुरू होत आहे. आई आई जगदंबेचा आशीर्वाद माझ्या नेहमीच पाठीशी आहे आणि माझ्या सर्व शुभचिंतकांचे आणि तुम्हा सर्वांचे प्रेम माझ्या सोबत आहे असे मी समजते. आदिशक्ती महंत श्री भाविका नंदगिरी या नावाची सुरुवात करून सर्वांना जय श्री महाकाल, आई साहेब सप्तशृंगी माते की जय, जय श्री महाकाली, सर्वांचे कल्याण हो अशी प्रार्थना करते असे भाविका पाटील यांनी त्यांच्या सोहळ्याप्रसंगी सांगितले. किन्नर आखाडामधून महंत या पदावर भाविका पाटील यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांचे नाव आता आदिशक्ती महंत श्री भाविका नंदगिरी ठेवण्यात आले आहे.